राहुरी तालुक्यात ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांची निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आली होती. याचा निषेध म्हणून तसेच या हत्येचा तपास सीबीआयकडे देण्यात यावा, वकिलांवर होणारे हल्ले आणि खोट्या केसेस याबाबत वकील प्रोटेक्शन ॲक्ट कायदा लागू करावा यासाठी जिल्हा न्यायालयातील वकिलांनी 30 जानेवारी पासून जिल्हा सत्र न्यायालय अहमदनगर येथे काम बंद बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. 2 तारखेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वकील मंडळी भेट घेऊन निवेदन सादर करणार आहेत. या भेटीत वकील संरक्षण कायद्याविषयी मार्ग न निघाल्यास राज्यभर आंदोलनाचा इशारा अहमदनगर जिल्हा बार असोसिएशनने दिलेला आहे. अहमदनगर जिल्हा सत्र न्यायालयाच्या बाहेर सुरू असलेल्या या बेमुदत धरणे आंदोलनास बसलेल्याची आज माजी मंत्री शिवाजी कर्डीले यांनी भेट घेऊन भारतीय जनता पार्टीकडून पाठिंबा जाहीर केला आहे. तसेच राहुरी येथील घटनेत पकडलेल्या आरोपीस फाशी व्हावी असे यावेळी सांगण्यात आले.
वकील संरक्षण कायदा, वकिलांना संरक्षण, एक वकील.
राहुरी तालुक्यामध्ये मानोरी गावामध्ये जे आढाव दाम्पत्याची निर्घृण खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी जी काही हत्या करण्यात आली ती दुर्दैवी आणि त्यामध्ये तपास केल्यानंतर जे काय आरोपी त्या तपासामध्ये आढळले तर आमची राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाकडे सर्व जिल्ह्याच्या वतीने एकच मागणी का जे काही दोषी असेल, ज्यांनी काही दुर्दैवी घटना घडली आणि निष्पाप दोन वकील आपल्याला याच्यामध्ये गेले तर त्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावा ही आमच्यासारख्या कार्यकर्त्याची निश्चितपणे त्या ठिकाणी आम्हाला वाटतं. आणि ज्या ज्या ठिकाणी आज आपण पाहतो का सगळे महाराष्ट्रातले वकील मंडळी एकत्र येऊन प्रत्येकाने आपापलं काम 3-4 दिवसासाठी बंद केलं आणि नुसतं बंदच नाही तर प्रत्येकाने आज उपोषणाला बसण्याचं काम केलंय. म्हणून मी राहुरी तालुक्यामधल्या आपण वकिलाला भेटलो आणि त्यांना सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वतीने पाठिंबा दिला आणि नगर शहरामध्ये सुद्धा आता येऊन सर्व वकील मंडळीला भारतीय जनता पार्टीच्या वतीने पाठिंबा दिला आणि त्यांना सांगितलं का खंबीरपणे आम्ही आपल्या पाठीमागं उभा आहेत. राज्याच्या उपमुख्यमंत्री सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे साथ देण्याचं काम करतील आणि उद्या जी काही तुम्ही मुंबईला फडणवीस साहेबाला भेटतील त्या आम्ही सुद्धा आमची व्यथा त्या कानावर घालून तुम्हाला न्याय देण्याचं काम 100% केलं जाईल. म्हणजे तुम्हाला संरक्षणाच्या दृष्टिकोनातून असेल, ज्या गुन्ह्यामध्ये कुठल्याच प्रकारची सजा लागत नाही, होत नाही, त्याची जास्तीत जास्त त्या ठिकाणी सजाचं लागली पाहिजे, सजा वाढवली पाहिजे. याच्यासाठी ज्यांनी मागणी केली आणि जे निवेदन दिलंय ती आम्ही फडणवीस साहेबाकडे आग्रह करून मागणी करून तुम्हाला मदत करण्याची भूमिका करू, एवढंच या निमित्ताने त्या ठिकाणी आपल्याला सांगतो.